हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आजचा व्लॉग ना म्हणजे रिक्वेस्टेड व्लॉग आहे माझ्या मंगळसूत्र collection चं. मी म्हटले होते 2K subscriber झाल्यानंतर मंगळसूत्र collection मी नक्कीच घेऊन येईल. तर आज Finally माझ्या मंगळसूत्र collection चा व्लॉग येतोय. तर कंटिन्यू करा आणि व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि माझं collection कसं वाटतंय ते नक्कीच सांगा. तर हे बघा, जुन्या मंगळसूत्रापासून स्टार्ट करते. तर हे सगळ्यात पहिलं घेतलेलं म्हणजे मंगळसूत्र मला कुठलंच नव्हतं ना तेव्हा हे होतं. हे घेतलं. आता ह्याचं ना पेंडंट खराब झालं आहे बघा, थोडंसं पांढरं पडलं आहे, पण ह्याचं हे मणी वगैरे आहेत ना एक नंबर दिसतं. याला पेंडंट दुसरं लावलं ना तरी पण चालतं, म्हणजे छान वाटेल. तर बघा याचा लुक ना असा येतो, मस्त वाटतं कशावरही, छान वाटतं हे मंगळसूत्र. आणि हे मंगळसूत्र बघा, हे आईसाठी घेतलं होतं मी. आईचं मंगळसूत्र घाण ठेवलं होतं ना त्याच्यामुळे घेतलं होतं. पण आता आईचं सोन्याचं मंगळसूत्र आणलंय ना, मग मीच घालते हे. पण हे तुटले बघा, Advikने ओढलं होतं. ते कसं आहे, नवीन मंगळसूत्र आणलं ना जुन्याकडे दुर्लक्ष होतं, तसं काम झालंय माझं. पण हे पण छान वाटतं काटापदराच्या साडीवरती वगैरे घालायला ना, मस्त वाटतं, म्हणजे लुक छान देतो. एकदम सेम टू सेम सोन्याच्या मंगळसूत्रासारखा लुक देतो. बघा छान वाटतं, मस्त वाटतं. आणि हे पण तसंच आहे सेम, फक्त याचं ना पेंडंट वेगळं आहे बघा. याला खाली ना काळे मणी आहेत. आणि हे पण बघा, हे पण तुटलंयच. मी आत्ताच म्हणले नाही का जुन्या मंगळसूत्राकडती म्हणजे हे होतं, दुर्लक्ष होतं, तसंच काम झालं. हे ताईने घातलं होतं आणि देवांशीने ओढलं, मग तुटलं. तुटल्यानंतर त्याला तुटलं म्हणून जास्त घालायचं पण नाही, आणि ज्या दिवशी घालायचं त्या दिवशी लक्षात आलं रिपेअर करायला टाईम असतो का आपल्याला, गडबड असते, बाहेर वगैरे जायचं असतं. याचा लुक असा येतो, छान वाटतं हे पण, मस्त वाटतं. म्हणजे सिम्पलच आहेत पण लुक ना मस्त येतो. आणि मी आज साडीत थोडीशी वेगळी, म्हणजे आज माझा लुकच पूर्ण वेगळा दिसत असेल. म्हटलं चला मंगळसूत्र collection घेऊन येतोय म्हटलं. ड्रेसवरती नको, थोडंसं वेगळं वाटेल, चला साडीवरती म्हणजे आपल्याला समजतं पण की लुक कसा येतो काय येतो. मग म्हटलं चला साडीच घालूया, भरपूर दिवस झाले साडी पण घातली नाही आणि आज घरी कोणीच नव्हतं. मग म्हटलं चला बाबा तेवढाच चान्स पण भेटला साडी घालायला. तर हे बघा सगळ्यात फेवरेट मंगळसूत्र माझं हे आत्ता जस्ट trending चालू आहे आणि मला खूप म्हणजे खूप आवडतं, छान वाटतं कोणत्याही साडीवरती. आणि अशा डायमंडचे म्हणजे खड्यातनी वगैरे भरलेल्या साड्या आहेत ना त्याच्यात तर ना लुक खूप मस्त येतो या मंगळसूत्राचा. ड्रेसवरती वगैरे पण छान वाटतं. बघा याच्यावरती एवढं ना उठून दिसत नाही, या मण्याचा आणि याचा कलर सेम झाला ना त्याच्यामुळे, नाहीतर थोडासा डार्क वगैरे कलर असेल ना साडीचा त्याच्यावरती हे मंगळसूत्र एवढं छान दिसतं ना, एकच नंबर. मला तर खूप आवडतं. हे मी म्हणजे नवीन नवीन आलं होतं ना तेव्हा आणलं होतं, तर 150ला 2 भेटलं होतं. ताईला आणि मला सेम आणलं होतं, 150ला 2 भेटलं होतं. आणि आता हेच मंगळसूत्र ना त्या दिवशी मी बीचला गेले होते ना तुकाराम महाराजांच्या, तेव्हा तिथे 50 रुपयाला होतं. मला नवल वाटत होतं, थोडंसं थांबले असतं तर स्वस्त भेटलं असतं, पण मला खूप गडबड असती, नवीन दिसलं की पटकन काहीतरी घ्यायचं असं असतं माझं. तर हे बघा हे अनुजा विकास नावाचं पेंडंट आहे. हे सेम माझ्या जे गळ्यात मी डेली यूज करते ना तेच. हे याला थोडेसे डायमंड आहेत आणि हे बिना डायमंडचे आहे. आणि त्याचे हे म्हणजे हे आहेत साखळ्या आहेत लावले. हे जोडलं नाही मी, म्हटलं याला जर जोडलं ना तर लगेच मी वापरून टाकते दिसलं की, त्याच्यामुळे जोडलंच नाही. म्हटलं एकच वापरून टाकूया. याचा कलर चाललाय म्हणजे भरपूर दिवस झाले याला घेऊन. आणि ते पण मी एकच मागवलं होतं, 300ला एक होतं, एकच मागवलं होतं, पण 2 पाठवले, आईने घेतलं. मग मी त्यांना मेसेज केला की तुम्ही 2 पाठवले, मला एकच पाहिजे होतं. 600 रुपये आईने तर देऊन बसले होते आई. मग ते म्हटले ना आता रिटर्न होता. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, आपल्याच नावाचं आहे, एक वापरून टाकते आणि एक बाहेर यायला जायला ठेवते, म्हणून एक वापरायला काढलं आणि एक ठेवलं. लुक मस्त येतो त्याचा आणि ड्रेसवरती वगैरे ना छान वाटतं. तर हे बघा एकच एकच खड्याचं आहे, छान वाटतं हे पण. हे ना तुटलं होतं इकडून, तुटलं म्हणजे तुटलं नाही आहे, अशी रिंग असते ना, ही रिंग दिसते ना ही, ती या साईडची निघून पडली आहे. तर मी याला ना दोरा बांधलाय, म्हटलं वाया नाही जाऊ द्यायचं. ते रिंग पण भेटतात पण ते मला आणणं होत नाही आणि गेलं ना बाहेर तर लक्षात राहत नाही आहे, त्याच्यामुळे नाहीतर ते आणून जोडायचंच आहे त्याला. याचा पण ना लुक ड्रेसवरती वगैरे ना मस्त येतो, छान दिसतं बघा हे. हे माझं वरचं निघत नाहीये, निघलं निघलं. बघा याने ना लुक छान येतो ड्रेसवरती वगैरे ना, हे मस्त वाटतं. आणि हे बघा, हे सोन्याचं आहे. फॅन बंद आहे ना त्याच्यामुळे गरम होतंय, कारण फॅन चालू केला ना व्हिडिओमध्ये आवाज येतो, त्याच्यामुळे फॅन बंद ठेवला आहे. तर हे बघा, हे ना सोन्याचा मणी आहे, बाजूने पण दोन सोन्याचे मणी आहेत. हे माझ्या पप्पांनी घेतलं होतं. हे ना त्यांची एक शेवटची आठवण आहे. म्हणजे मी म्हटलं होते पप्पा मला म्हणजे सोन्याचा मणी करायचा आहे. आईला नव्हते मागू शकत म्हणजे सासूबाईला, कारण मी मागितलं असतं ना मग मला दोन जावा पण आहेत, मग आई म्हणणार तुला एकटीलाच कशी घेऊ, त्याच्यामुळे आईला नाही मागितलं मी. पप्पालाच म्हणले की पप्पा मला हे हा मणी पाहिजे. मग पप्पा म्हणले बाळा माझ्याकडे आत्ता तर पैसे नाही आहेत, नंतर पैसे आले ना मग तुला घेतो. गळा खूपच मोकळा मोकळा दिसतोय. मग माझ्या पप्पाकडे पैसे आले ना लगेच मला त्यांनी कॉल केला की बाळा माझ्याकडे पैसे आलेत कधी येणार आहे. मग लगेच रविवारी जाऊन गडबडीने मी मनी करून आणला होता. 2200 म्हणजे हां 2100 का 2200 रुपयाचा केला होता. अर्धा ग्रामचा मनी, अर्धा ग्रामला थोडंसं कमीच आहे, तर केला होता. माझी म्हणजे पप्पाची ना एवढी एकच शेवटची आठवण राहिली आहे. म्हणजे मी मागितलं ना की लगेच माझे पप्पा घेत होते. कुठलीही गोष्ट असू द्या, किती पण महागाची असू द्या, मागितली की लगेच मला मिळत होती. पण आता फक्त त्यांची आठवण राहिली आहे. असं म्हणजे प्रत्येक गोष्टी म्हणजे त्यांची प्रत्येक गोष्टीमध्ये ना त्यांची आठवण राहिलेली आहे. कुठलीही गोष्ट आठवली ना, हा ही माझ्या पप्पांनी घेतली होती. असं ना त्यांचं नाव जरी काढलं ना तरी पण असं छातीत ना असं धडधडायला होतं, म्हणजे करमत नाही. तर मला थोड्या वेळ तर करमणारच नाही. तर हे बघा, हे ना दीदीनी म्हणजे माझी बहीण आहे ना, तिने घेतलं होतं तिच्यासाठी, पण मला आवडलं. मी म्हटलं मला आवडलं मला दे. म्हणली जा घेऊन, मी दुसरं घेते. हे मंगळसूत्र ना 1200 रुपयाचं आहे, तिने घेतलं होतं म्हणजे तिला घालायला. मी म्हटलं दे मला, जा म्हटली घेऊन. तिने म्हणली मी दुसरं घेते. मला खूप म्हणजे खूप आवडलं होतं आणि आवडलं म्हणजे आवडण्यासारखंच आहे हे, कारण कोणत्याही साडीवरती लुक असला मस्त देतं ना हे मंगळसूत्र, एकदम डेंजर. का कुठलाच मेकअप नाही करू द्या, काहीच नाही करू द्या, नॉर्मल आपलं गळ्यात घालायचं, आणि साडी घालायची आणि निघायचं. पूर्ण म्हणजे पूर्ण लुक मस्त देतो. हे मंगळसूत्रच खूप भारी आहे, मला तर खूप आवडतं. सगळ्यात फेवरेट मंगळसूत्र म्हणलं ना तर हेच आहे. याच्यासाठी तर मी खास व्हिडिओ बनवला आहे. एवढं सोन्याचं तर भेटेल का नाही माहीत नाही, पण नकली घालून हाऊस करून घ्यायची मस्तपैकी. तर हे त्या दिवशी ना तुकाराम महाराजांच्या बीजला गेले होते ना, हे मला 50 रुपयाला भेटलं. याच्यातूनच मोठं पण होतं. तुम्हाला मग अशीच म्हटलं मी की मोठे मोठे मंगळसूत्र पण 50लाच होते आणि छोटे पण 50लाच होते. तर म्हटलं चला त्याच्यावरतीच घेऊया, मोठं एक आणि छोटं एक. मग हे घेतलं होतं. मला एखादी वस्तू आवडली ना ती सोडूच वाटत नाही घेतल्याशिवाय, आणि करमतच नाही. मी आईला म्हणलं ना त्या दिवशी आल्यावरती की मला हे मंगळसूत्र खूप आवडलं, तर आई म्हणतात तुला काय नाही आवडत. मी म्हणलं मला आवडल्यावरती ती वस्तू सोडू वाटत नाही काय, मी आवडल्यावरती घेतेच. तर छान वाटतंय हे, ड्रेसवरती वगैरे तर एक नंबर दिसणार आहे. घरामध्ये कोणीच नाही, दम येतोय <laughs> बोलून बोलून, पण कोणीच नाही आहे म्हणून म्हटलं चला आज साडी घालून थोडासा लुक वेगळा करून व्हिडिओ बनवूया. माझा लुक कसा वाटतो तोही सांगा आणि जे माझं ज्वेलरी म्हणजे मंगळसूत्र collection कसं वाटलं ते नक्कीच सांगा. एवढंच आहे माझ्याकडे सध्या तर, तरी पण मला ते 7-8 मंगळसूत्र असतील, छोटे मोठे दोन्ही धरून. हेच घालणं होत नाही आहे आणि अजून कुठे गोळा करत बसू, तरी पण मी आणतेच जाऊन, दिसलं की घेऊन येते. तर कशी वाटली माझी ज्वेलरी collection नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझा साडीवरचा लुक कसा वाटतो तर नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.